महाविकास आघाडीचे ऍडव्होकेट राहुल झवे यांच्यावर गुरुवारी हल्ला झाला या हल्ल्याची शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी भ्याड भलावना करत निषेध केलाय राजकारणात जय पराजय होत असतो दोन्ही पचवण्याची ताकद असावी लागते विजयानं उन्मादून जायचं नसतं आणि पराजयानं खचून जायचं नसतं विरोधकांनी आता पराजय स्वीकारला पाहिजे असं काळे म्हणाले काळे यांनी त्यांची खासदार निलेश लंके यांच्या समवेत सुरभी हॉस्पिटल येथे भेट घेत विचारपूस केली त्यावेळी ते बोलत होते यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रुग्णालयाबाहेर जमले होते काळे म्हणाले नगर शहरासह दक्षिणेत गुन्हेगारी प्रकारांची संख्या वाढत आहे हे चिंताजनक आहे यापूर्वी देखील निवडणुकीच्या काळात खुणी हल्ले हत्याकांड असे गैरप्रकार घडलेत कुठेतरी हे थांबलं पाहिजे शहरासह जिल्ह्यात सर्वत्र शांतता असली पाहिजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही पाहिजे राजकीय लढाई ही वैचारिक स्वरूपाची असली पाहिजे मुद्द्यांवरून जरूर एकमेकांना प्रश्न विचारले पाहिजेत पण मुद्द्यांवरून लढाई गुद्द्यांवर घसरणार नाही याची दक्षता घेतली गेली पाहिजे मात्र दुर्दैवानं परिस्थिती याविरुद्ध दिसत आहे माझं राजकारणातील विशेषत तरुण सहकाऱ्यांना आव्हान आहे की आपल्या परिवाराला तसेच समाजाला अभिमान वाटेल असंच आपलं नेहमी वर्तन असलं पाहिजे चुकीच्या पद्धतीनं दहशत माजून क्षणिक आनंद कुणी मिळत असेल तर तो आनंद नसून ती विकृती आहे गुन्हेगारांच्या गैरकृत्यांचा मी निषेध करतो असं काळे यांनी यावेळी म्हटलंय राहुल जावरे यांच्यावरती प्रकारचा हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे ही अत्यंत चुकीची गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे मुळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक ही त्या ठिकाणी चुकीच्या वातावरण नेण्याचा खूप प्रयत्न निवडणुकीच्या काळातसुद्धा केला गेला होता मात्र त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत संयम त्या ठिकाणी दाखवायचं काम केलं मात्र आता निवडणुकीचा निकाल लागला आणि सर्वसामान्य माणसाच्या तात्तीवरती त्या ठिकाणी निलेश लटकेंसारख्या का सर्वसामान्य कुटुंबातला तरुण जो आहे तळमळीचा तरुण त्यांचा विजय जो आहे तो लोकांनी त्या ठिकाणी जनशक्तीने केलेला आहे परंतु हा जो पराभव आहे तो, हो तो काही लोकांना अजूनही काही पष्टी पडत नाही त्यांना त्याच्यातनं सावरण्याची काही बुद्धी अजून होत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घटना ज्या त्या ठिकाणी केल्या जात आहेत मी राहुल झावरे यांच्यावरती करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा समस्त महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की चुकीच्या पद्धतीनं काही मोठ्या नात्या कंप्लेंट दाखल होऊ नयेत ज्या प्रकारची हकीकत त्या ठिकाणी त्यांनी सांगितले हा तर सरसर जिवे मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतोय आणि जर एकमेकाच्या जीवावरती जर त्या ठिकाणी काही लोकं जोडली जात असतील तर ही चुकीची पद्धत आहे हे होता काम नाही गुंडगिरीच्या गुन्हेगिरीच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही आहोत आम्हाला शांतता पाहिजे विकासाच्या मुद्द्यावरती कामं झाली पाहिजेत या विचाराची आम्ही आहोत त्याच्यामुळे हा जो काही सगळा प्रकार घडला आहे या प्रकारात मला विरोधकांना एकच सांगायचं आहे की जनादेश जो आहे त्याचा आदर आपण केला पाहिजे आपण पराभव जो आहे तो स्वीकारला पाहिजे खिलाडूवृत्ती दाखवली पाहिजे अशा प्रकारचे व्याड हल्ले करून त्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की आपण कुणाचा आवाज दाबू तर लक्षात घ्या की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि निलेश टंके साहेबांचे सगळे जे काही सहकारी आहेत ते लोकशाही मार्गानं याला उत्तर देण्यासाठी खंबीरपणानं त्या ठिकाणी सातत्यानं उभे राहते